नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक चारशे दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीचा शरबती आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दहा हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समितीचा शरबती आवक एक हजार एक क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे तीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक आठशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला गव्हाची आलेली जातनिहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे दहा आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठ्ठावीस हजार तीनशे तीस क्विंटल आणि आज दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बावीस हजार तीनशे तीस क्विंटल, म्हणजे इथे सहा हजार क्विंटलने क-, आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल होता आणि तोच दर आज दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीसला म्हणजे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दर आज रोजी होता. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला आपल्याला आढळून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.